नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्रीधर यशवंतराव कुलकर्णी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बारसवाडा, केंद्र डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे कार्यरत आहे. आज आपण इयत्ता सहावीतील मराठी या पाठ्यपुस्तकातील सुगंधी सृष्टी हा पाठ पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ज्ञात आहेच आहे, आपणाला पाच ज्ञानेंद्रिय आहेत. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. डोळ्यापासून आपण पाहू शकतो, कानामुळे आपण ऐकू शकतो, जिभेमुळे आपल्याला चवीचं ज्ञान होतं, तर नाकामुळे आपल्याला गंध ज्ञान होतं. गंध म्हणजे वास. हा वास कधी कधी घाणेरडा असू शकतो, त्रासदायक असू शकतो किंवा तो आपल्याला नकोसाही वाटू शकतो. याला आपण दुर्गंध असं म्हणतो. परंतु काही वास हे आपल्याला मन प्रसन्न करणारे असतात, मन आल्हाददायक होतं, तर अशा अशा वासाला आपण सुगंध असं म्हणतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण निसर्गातील या सुगंधी फुलाविषयी पीपीटीच्या साह्याने पाठ अभ्यासणार आहोत. इयत्ता सहावी, विषय मराठी, आपला घटक आहे सुगंधी सृष्टी. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहित आहे की आपलं राष्ट्रीय फूल हे कमळ आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्राचे राज्य फूल तामण हे फूल आहे, तर फुलांचा राजा गुलाबाला म्हणतात. तुम्हा सर्वांना फुले आवडत असतील. काय बरं या फुलांचे उपयोग होतात? चला आपण पाहूया. फुलांचा उपयोग हा पूजा करण्यासाठी होतो. त्याचबरोबर हार, गजरे तयार करण्यासाठी सुद्धा या फुलांचा उपयोग होतो. सजावट, याला आपण सुशोभीकरण असं म्हणतो, या सुशोभीकरणासाठी या फुलांचा वापर केला जातो. त्याचबरोबर नैसर्गिक रंग निर्माण करण्यासाठी या फुलांचा वापर करतात. झेंडू, पळसाची फुलं यांचा वापर आपण रंगनिर्मितीसाठी करत असतो. फुलांपासून सुगंधी द्रव्य तयार केली जातात. औषध तयार करण्यासाठी सुद्धा या फुलांचा उपयोग होतो. त्याचबरोबर गुलाबाचा गुलकंद तुम्ही तर खाल्लाच असेल, बरोबर. गुलकंदासारखे खाद्यपदार्थ तयार करण्यासाठी सुद्धा या फुलांचा उपयोग होतो. आज आपण जो पाठ अभ्यासणार आहोत त्या पाठाचे लेखक ना ग गोरे यांचे पूर्ण नाव नारायण गणेश गोरे असे आहे, परंतु त्यांना नानासाहेब गोरे म्हणून ते सर्वांना परिचित आहेत. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील ते एक स्वातंत्र्य सैनिक होते, उत्तम वक्ते होते. सृष्टी सौंदर्याकडे संवेदनशील वृत्तीने बघणारे ते कवी पण होते. चिंतनशीलता, अभिजात रसिकता ही त्यांची लेखन वैशिष्ट्ये आहेत. सीतेचे पोहे, डाली, गुलबशी, शंख आणि शिंपले हे ललित लेख संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. काही पाने काही फुले, चिनारच्या छायेत या ललित स्वरूपाच्या लेखनातून सृष्टी सौंदर्याकडे संवेदी संवेदनशील वृत्तीने पाहणारे ते लेखक आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांच्या सुगंधाने आपण मोहित होतो त्या सुगंधी फुलाची झाडे कशी लावतात, त्यांना जागा कशी लागते, कोणत्या फुलझाडावर अधिक मेहनत घ्यावी लागते, याचं सूक्ष्म वर्णन सुगंधी सृष्टी या पाठात आलेले आहे. फुले आपला रंग, गंध, डौल दुसऱ्यावर उधळतात, हे जणू फुलांचे दानच होय. या सुगंधी सृष्टीचे जनमानसाला देण्याच्या प्रवृत्तीचे दर्शन या पाठातून लेखकाने घेतले आहे. आपल्याजवळ जे काही आहे ते सर्व आपण इतरांना द्यावे, हा गुण आपल्याला फुलांकडून घ्यावाचा आहे.
बघा, लेखक ज्यावेळी लहान होते त्यावेळी ते पुण्यातील शनिवार पेठेत राहत होते आणि त्यांनी घराच्या पत्र्यावर रॉकेलच्या तोंड कापलेल्या डब्यात एक मोगऱ्याचं कलम कुठून तरी मिळवून लावले होते. विद्यार्थी मित्रांनो, कलम म्हणजे काय, तर एका झाडाची छाटलेली फांदी दुसऱ्या झाडाच्या फांदीवर एक जीव करणे याला कलम असं म्हणतात. तर ही कलम जी आहे ही लेखकांनी एका पत्र्याच्या रॉकेलच्या तोंड कापल्या डब्यामध्ये लावली होती. आणि मुलामध्ये एक उत्सुकता असते, आपण एखादं झाड जर लावलं किंवा एखादं फुलझाड लावलं तर त्याची उंची वाढते का, त्याला फुलं यायला लागलेत का, यासाठी आपण रोज वारंवार त्या रोपट्याजवळ आपण जाऊन पाहत असतो, त्याची वाढ झाली का वगैरे. तसंच लेखक सुद्धा दिवसातून बऱ्याचदा त्या मोगऱ्याच्या झाडाकडं जात होते आणि हातभर उंचीच्या त्या रोपट्यावर पहिली कळी ज्यावेळेस मोहरली तेव्हापासून ती फुलेपर्यंत लेखक दहा दहा कुंडीपाशी जाऊन येई. मुगाच्या दाण्या एवढी आणि पोपटी रंगाची ती कळी वाढता वाढता टपोर वाटोळी झाली, तकतकीत पांढरी दिसू लागली. तकतकीत म्हणजे टवटवीत, उत्कट आतुर भासू लागली. अशा वेळी लेखकाच्या आई त्यांना म्हणाल्या, आज ती कळी फुलणार हो बहुत करून. हळूहळू एक एक पाकळी म्हणजे दल बाजूला झाली आणि सर्वत्र सुगंध पसरला, सुवास पसरला. जणू काही सुगंधी पेटीचा तो एक खणच उघडत चालला होता. लेखकांना खाली जेवायला गेल्याशिवाय उपाय नव्हता आणि तेवढ्यात तो चमत्कार पूर्ण झाला. कळीची सारी दले साप उघडली. रात्रीच्या अंधारामध्ये पांढरे शुभ्र आणि घसघशीत दिसणारे हे फूल पाहिल्यावर, त्याचा मनाला वेडावून टाकणारा वास घेतल्यावर लेखकांना त्याचं वर्णन कसं करू असं झालं आणि त्यामुळे लेखकाला खूप आनंद वाटला की मी मोगऱ्याचं कलम लावलेलं आहे आणि त्याला फूल आलेलं आहे. हा लेखकाचा जो काही आनंद आहे तो गगनात मावेनासा झाला. या चित्रामध्ये आपण मोगऱ्याचं रोपटं, फुलझाड ज्याला म्हणतो आपण, ते पाहू पाहत आहोत. त्याचबरोबर शेजारच्या चित्रामध्ये मोगऱ्याची पांढरे शुभ्र फुले आपण पाहत आहोत. थोर संत ज्ञानेश्वर, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर यांनी केलेला एक अभंग या ठिकाणी मी सादर करतोय. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले विचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. बघा, आणि या ठिकाणी मोगरा फुलल्यानंतर लेखकाचा जो काही आनंद आहे तो गगनात मावेनासा झालेला आहे. चित्रामध्ये आपण निशिगंध यांची फुलझाडे पाहत आहोत. निशिगंधाला गुलछडी असं एक नाव आहे. मोगऱ्याप्रमाणेच निशिगंधाचे झाड लावायला सोपे, शिवाय ते दिसायलाही सुंदर आहे. रोप पूर्ण वाढून त्याच्या दांड्यावर एका पाठोपाठ फुले फुलू लागली की रोज रात्री नवा आनंद घ्यावा आणि निशिगंधाचे फुल असते तरी किती डौलदार. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस निशिगंधाचं फुल फुलतं आणि त्यावेळेस त्याचा डौल डौलदारपणा आणि नक्कीच सर्वांना आवडतो. हिरव्यागार छडीवर हरीने, हरी म्हणजे ओळीने टोकापर्यंत लागत गेलेली त्याची फुले जर बघितली तर निशिगंधाला गुलछडी असे दुसरे नाव का पडले आहे ते सहज लक्षात येते. पण मोगरा काय किंवा निशिगंध काय, स्वभावाने लाजाळू नाही. आपला रंग, आपला गंध, आपला डौल ते लपवत नाही. निशिगंध तर आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो. चवड्यावर म्हणजे काय, पायाचा आपला समोरचा भाग, म्हणजे अगदी डौलदार निशिगंध आहे आणि आपला जो काही रंग आहे, गंध आहे तो कोणापासून ते लपवून ठेवत नाहीत. लाजळूपणा हा गुण मोगऱ्याप्रमाणे निशिगंधामध्ये सुद्धा नाही. चित्रामध्ये आपण निशिगंधाची फुलं पाहत आहोत. निशिगंधाचे फुल झाड सुद्धा आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चित्रामध्ये जे फुल दिसतंय ते नक्कीच तुम्हाला लक्षात आले असेल आणि आवडत देखील असेल. ओळखा पाहू. बरोबर, गुलाबाचे फुल आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मोगरा, निशिगंध ही जशी सुगंधी फुले तसाच गुलाब हा सुद्धा सुगंधी फुलच आहे. पण या गुलाबाचा, या स्वारीचा काही रुबाब काही औरच असतो. गुलाबासारखे सोपस्कार करून घेणारे झाड लेखकांनी कधी पाहिलेच नाही. या गुलाबा या गुलाबाला योग्य जागा पाहिजे, योग्य प्रमाणात पाणी हवे, वेळच्या वेळी त्यांना खताची सुद्धा आवश्यकता असते. गुलाबाच्या रोप्याची जी काही मुळे आहेत ती मुळे सुद्धा मोकळी झालं पाहिजे. वेळोवेळी हंगाम साधून त्याची छाटणी केली पाहिजे. गुलाबावर होणारी जी काही कीड आहे ती कीड टिपून मारली पाहिजे. म्हणजे गुलाबाला राजा का म्हणतात तर त्याला गुलाबासाठी योग्य जागा, योग्य प्रमाणात पाणी, वेळच्या वेळी खत, मुळे मोकळी केली पाहिजे आणि त्याची छाटणी केली पाहिजे, कीड मारली पाहिजे. हे सर्व बाबी गुलाब ज्यावेळेस पूर्ण करून घेतो त्याच वेळेस गुलाब हा फुलतो. आणि हा फुललेला गुलाब आपण या ठिकाणी चित्रात पाहत आहोत. विविध रंगी गुलाब या ठिकाणी आपण पाहतोय. एकदा गुलाब प्रसन्न मनाने फुलू लागला की केलेले सगळे श्रम मनुष्य विसरून जातो. गुलाबाच्या फुलांची ऐत काय वर्णावी, वेगवेगळे रंग. बघा या ठिकाणी आपण चित्रात पण पाहत आहोत की पिवळा गुलाब, पांढरा गुलाब, लाल गुलाब आणि गुलाबी गुलाब अशा वेगवेगळ्या रंगाचे गुलाब आपण पाहत आहोत. वेगवेगळे गंधही आहेत, वेगवेगळे आकार आहेत आणि आता काळ्या रंगाचा सुद्धा गुलाब लेखकांनी पाहिलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब आपण पाहत आहोत. आपण आता विविध रंगी गुलाब जे आहेत या गुलाबाचा एक छोटासा व्हिडिओ पाहणार आहोत.
विविध रंगी गुलाब आपण या ठिकाणी पाहत आहोत.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे विविध रंगाची गुलाबाची रोपं
पिवळा, गुलाबी, लाल.
बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहेत. विविध रंगी गुलाब, वेगवेगळ्या रंगाचे गुलाब आपण पाहत आहोत. गुलाबी, पिवळा, पांढरा, लाल, त्याचबरोबर इतरही काही झाडे आपण पाहत आहोत. बघा आत्ताच आपण बघितलं लाल गुलाब, पिवळा गुलाब, गुलाबी गुलाब आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा विविध रंगी गुलाब बघितल्यानंतर सर्वांचं मन हे प्रसन्न होतं. सायलीची वेल एकदा आळेतून लावली की मग तिच्याकडे फारसे लक्ष दिले नाही तरी चालते, बाराही महिने ती फुललेली राहते. बघा या अगोदर आपण मोगरा, निशिगंध आणि गुलाब या फुलझाडांची माहिती पाहिली. आता आपण सायलीची वेलीबद्दल माहिती पाहत आहोत की सायलीची जी काही वेल आहे ती गुलाबाप्रमाणे सोपस्कार करून घेत नाही, तिकडे फारसं लक्ष नाही दिलं तरी चालतं, बाराही महिने ती फुललेली राहते.
सर्व पर्यावरणाचा त्याचबरोबर या फुलांचा मानवी जीवनामध्ये फार महत्वाचं त्याला स्थान आहे. वेगवेगळे संत, महात्मा, थोर पुरुष यांनी वेगवेगळ्या काव्यरचना, अभंग रचना या फुलावर त्याचबरोबर पर्यावरणावर केलेल्या आहेत. संत श्रेष्ठ संत तुकाराम महाराज यांची कविता या ठिकाणी आपण ऐकूया. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी. नंतर पुढचा जो काही आपला फुलझाड आहे ते आहे पारिजातक. पारिजातक हा तर कमालीचा निरीच्छ. तो कुठेही लावा, त्याला पाणी द्या नाहीतर देऊ नका. पावसाळी ढग आभाळात भरून आले आणि त्यातून अमृताचा शिडकाव सुरू झाला, म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झाली की या रांगड्या झाडाला खूप आनंद होतो आणि त्याच्या पां पांढुरक्या गांठा अंगापोंगातून हिरवे रोमांच फुटतात. अगदी बुंध्यापासून ते शेंड्यापर्यंत मग त्याला सुगंधाची झुमरे लट लटकतात. सकाळी पारिजातका खालून जाणे म्हणजे पुण्य पावन भूमीवरून जाण्यासारखेच लेखकांना वाटते. या चित्रामध्ये आपण पारिजातिक हा वृक्ष पाहत आहोत आणि शेजारच्या चित्रामध्ये आपण पारिजातकाची नाजूक अशी फुलं भूमीवर पडलेली पाहत आहोत. साऱ्या भूमीवर वृक्षराजाची उदारता अंथरलेली असते. पाऊल ठेवायचे कसे? अच्युतराव पटवर्धन बोलण्यात मार्मिक आहेत. ते एकदा म्हणाले, द्यावे तर पारिजातकासारखे द्यावे, तो मूठ पुरेपूर उघडून देतो, काही म्हटल्या काही मागे ठेवत नाही, वा याला म्हणावे दान. या पाठातून आपल्याला फुला ज्याप्रमाणे आपला रंग, गंध, डौल दुसऱ्यावर उधळतात, त्याचप्रमाणे आपण सुद्धा देण्याच्या प्रवृत्तीकडं वाटचाल केली पाहिजे आणि सतत आपल्याकडचं जे काही चांगलं आहे ते इतरांना आपण दिलं पाहिजे. काही रंगाच्या छटा या पाठामध्ये आपल्याला पाहावयास मिळालेल्या आहेत, जसे की पांढरा, पांढरे शुभ्र, पांढुरका, हिरवा, हिरवागार, हिरवा जर्द, लाल, लाल भडक, लालसर, काळा, काळा कुट्ट, काळसर, पिवळा, पिवळसर, पिवळा जर्द.
विद्यार्थी मित्रांनो, काही फुलं झाडे जे आहेत ते रात्री फुलतात. यामध्ये निशिगंध आणि रातराणी हे रात्री फुलणारी फुलं आहेत. तर पारिजातक, मोगरा ही दिवसा फुलणारी फुले आहेत. फांदीच्या खोडापासून तयार होणारी फुलझाडे यामध्ये गुलाब आणि जास्वंद यांचा समावेश होतो. फुला आत्ताच आपण बघितलं होतं की फुलं हे विविध रंगाची आहेत. तर मोगरा, जाई, जुई ही पांढऱ्या रंगाची फुलं आहेत. तर गुलाब, जास्वंद, लिली, सदाफुली, कर्दळ ही मनमोहक रंग असणारी फुले आहेत. सोनचाफा, मोगरा, जाई, चमेली ही सुवासिक फुले आहेत. फुलांची विविधता आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत. फुलामध्ये दोन प्रकारची रंगद्रव्ये असतात. हरितद्रव्य, कॅरोटीन यामुळे नारंगी, पिवळा, हिरवा हे रंग फुलांच्या पाकळ्यांना मिळतात. तर लाल, गुलाबी, निळा वगैरे रंग फुलामधील अँथोसायनिन या रंगद्रव्यामुळे मिळतात. ही रंगद्रव्य पाण्यात विरघळू शकतात. ज्यावेळी मुलांना जीवनरसांचा पुरवठा होतो त्यावेळी त्यात ही रंगद्रव्य विरघळतात. कोणत्या फुलात कोणती रंगद्रव्ये असावीत हे त्यातील गुणसूत्रे ठरवतात आणि गुणसूत्रे अनुवंशिक असल्यामुळे त्या त्या फुलांचा रंग ठराविकच असतो, रंग बदलत नाही. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ्यघटक संपलेला आहे. आता आपण व्याकरणाकडे वळूया. प्रत्यय. शब्दाच्या पुढे एक किंवा अधिक अक्षरे लावून काही शब्द तयार होतात. अशा व्या अशा अक्षरांना प्रत्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ, खालील शब्दाला दा प्रत्यय लावून तयार होणारे नवीन शब्द लिहा. शब्द आहे दहा, त्याला आपण दा हा प्रत्यय लावल्यानंतर दहा दा हा नवीन शब्द तयार होतो. पाच, पाच दा, एक, एकदा, शंभर, शंभरदा, हजार, हजारदा. पुढचा प्रश्न, खालील शब्दाला वान प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करा.
रूपवान, धन धनवान, गुण गुणवान, बल बलवान, बुद्धी बुद्धिवान. खालील शब्दांना दार प्रत्यय लावून नवीन शब्द तयार करा. डौल डौलदार. डौल या शब्दाला दार हा प्रत्यय या ठिकाणी आपण जोडून नवीन शब्द तयार केलेला आहे. ऐट ऐटदार, रुबाब रुबाबदार, धार धारदार, दुकान दुकानदार, इमान इमानदार, जमीन जमीनदार. प्रत्ययप्रमाणेच मूळ शब्दाच्या मागे एक किंवा अधिक अक्षरे लावून काही शब्द बनवितात. या अक्षरांना उपसर्ग असे म्हणतात. खालील शब्दाच्या पुढे सु हे अक्षर जोडून नवीन शब्द तयार करा. गंध सुगंध. मन या शब्दाच्या अगोदर आपण सु हे उपसर्ग लावलेला आहे, त्यामुळे सुमन. विचार सुविचार, मंगल सुमंगल, हास्य सुहास्य. त्याचबरोबर गैर हा उपसर्ग लावून नवीन शब्द तयार करा. हजर गैरहजर, सोय गैरसोय, समज गैरसमज, शिस्त गैर. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्यय आणि उपसर्ग आताच बघितले. आपला शब्दसाठा वाढावा यासाठी प्रत्येक घटकातील आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द यांचा संग्रह करणं गरजेचं आहे. या पाठात आलेले काही समानार्थी शब्द आपण पाहूया. ढग, मेघ, आभाळ, आकाश, पाणी, जल, भूमी, जमीन, मोहरणे, पहरणे, सुवास, सुगंध, मोठी, अवाढव्य, बिऱ्हाड, कुटुंब, घर, सदन, गृह, तकतकीत, टवटवीत, आई, माता, जननी, फूल, सुमन, पुष्प, झाड, वृक्ष, तरु, वेल, लतिका. श्रम या शब्दाला कष्ट, परिश्रम, मेहनत हे समानार्थी शब्द आहेत. मनुष्य या शब्दाला मानव, माणूस समानार्थी शब्द आहेत. समानार्थी शब्दाप्रमाणेच काही विरुद्धार्थी शब्द पण आपण पाहूया. लहान, मोठा, निरुपाय, उपाय, पांढरा शुभ्र, काळे कुट्ट, प्रसन्न, अप्रसन्न, उदार, कंजूस, रात्री, दिवसा, आनंद, दुःख, कमी, जास्त, अमृत, विष, सुगंध, दुर्गंध, पुण्य, पाप. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आज आपण ना ग गोरे उर्फ नानासाहेब गोरे यांचा सुगंधी सृष्टी हा पाठ अभ्यासला आहे. या पाठावर आधारित गृहपाठ या ठिकाणी तुम्हाला पीपीटीच्या साहाय्याने दिसत आहे. चला तर आपण गृहपाठ पाहूया. तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही तीन फुलांची चित्र काढा व रंगवा. फुलांच्या नावाची यादी तयार करा. हा तुम्हाला गृहपाठ आहे. तर सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं फुलझाडांची लागवड करणे आपणा सर्वांना नक्कीच आवडेल, म्हणून एक उपक्रम तुम्हा सर्वांसाठी देत आहोत. तुम्हाला आवडणारी फुलझाडे घराच्या किंवा शाळेच्या परिसरामध्ये लावा व त्यांची काळजी घ्या. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.